नमस्कार मित्रांनो, खरीप 2025 या हंगामाकरता यापूर्वीच रासायनिक खताच्या किमतीत वाढ झालेली आहे. महागाईच्या या फटक्यात आणखी वाढ होत आता खाजगी कंपन्यांनी पेरणीसाठी लागणाऱ्या बियाण्यामध्ये मागील वर्षाच्या तुलनेत 10 ते 20% दर वाढ केली आहे. खरीप हंगाम तोंडावर असताना खाजगी कंपन्याच्या या दरवाढीमुळे शेतकऱ्यांना अधिकचा आर्थिक फटका बसणार आहे. या उलट खते आणि बियाणेच्या वाढीनुसार शेतमालाला भाव वाढत नसल्याने शेतकऱ्यांच्या नफ्याचे प्रमाण कमी होताना दिसत आहे. बियाण्याच्या दरात प्रत्येक वर्षी थोडीफार वाढ होत असताना शेतीमालाचा भाव मात्र त्या पटीत वाढत नाही. नांगरणी, रोटर करणे तसेच पेरणी करणे यांचेही भाव प्रत्येक वर्षाला वाढत आहेत. त्यानंतरची काढणी आणि पीक मळणी यांचे दर वाढत असताना या पिकांना चांगला भाव मिळत आहे असे एकाही पिकाला शेतकरी सांगू शकत नाहीत. सध्या हायब्रिड बियाणे 6444, 6129, 312 हे वाण आहे. हे वाण महाग असून सरासरी 380 रुपये किलोचा भाव आहे. तसेच JS 335, JS 9305 soybean वाणाची मागणी जास्त आहे. याच्या भावातही वाढ झालेली आहे. सध्या महाबीजच्या बियाण्याचा दर पाहूया. ज्वारी 125 रुपये ते 135 रुपये किलो, बाजरी 100 रुपये ते 180 रुपये किलो, मका 230 रुपये किलो, सूर्यफूल 390 रुपये किलो, नाचणी 130 रुपये किलो, सोयाबीन 68 ते 73 रुपये किलो, तूर 170 ते 195 रुपये किलो, उडीद 180 रुपये ते 190 रुपये किलो, भात 52 रुपये ते 62 रुपये किलो असे दर आहेत. तर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी बीज प्रक्रिया केंद्राचे भाव काय आहेत ते पाहूया. यात ज्वार 125 रुपये किलो, मूग BM 203-2 220 रुपये किलो, तर तुरीचे भाव BDN 716 लाल 250 रुपये किलो, BDN 711 पांढरी 250 रुपये किलो, BSMR 853 पांढरी 250 रुपये किलो, BSMR 736 250 रुपये किलो, BDN 1341 Godavari पांढरी पांढरीचा दर 250 रुपये किलो आहे. सोयाबीनचा दर हा MAUS 162चा दर हा 100 रुपये किलो आहे. MAUS 158 आणि 612चा दर ही 100 रुपये किलोच आहे आणि नाचणीचा दर सुद्धा फुले कसारी 100 रुपये दर आहे. यापेक्षाही जास्त दर हे खाजगी कंपनीचे असून शेतकरी खाजगी कंपनीचा वाण घेण्यात जास्त रस दाखवतात असे दिसत आहे. एकंदरीत या वर्षीच्या पेरणीला अधिकचे पैसे हे खतासाठी आणि बियाण्यासाठी मोजावे लागणार आहेत हे नक्की. धन्यवाद.